अंमली पदार्थाच्या रॅकेटचे जाळे आणि त्यावरील कारवाईचं प्रकरण मराठवाड्यासह हो, धाराशिव जिल्ह्यात गाजत असतानाच सोलापूर ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मॅफेड्रॉन पुरवठा आणि विक्रीच्या साखळीत शेजारच्या कर्नाटकातील त्रिकुटासह हो, आठ जणांना गजाड केलं आहे या टोळीतील परप्रांतीय चौकडीचा पाठलाग करून त्यांच्या झाडाझडतीत अठरा ग्रॅम मॅफेड्रेन एमडी जप्त करण्यात आलं आहे जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांना मिळालेल्या माहितीनुसार जिल्ह्यात अंमली पदार्थांच्या रॅकेट संबंधी अधिक माहिती काढून कायदेशीर कारवाई करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांना आदेशित केले होते त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे सोलापूर जिल्ह्यात मॅफेड ड्रोनचा पुरवठा कुठून होतो तो करणारे कोण यांच्या मागावर होते त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांना पुण्याहून सोलापूरकडे येणारी के ए शून्य पाच एम एक्स एकोणतीस बेचाळीस या वाहनातून मधून चार इसम अंमली पदार्थ मॅफोड्रेन घेऊन सोलापूरच्या दिशेने येत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली ही माहिती वरिष्ठांना कळवून सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाकणी पाठीजवळ पुण्याकडून येणाऱ्या वाहनांवर लक्ष देऊन थांबले होते सायंकाळी पाचच्या सुमारास त्या वर्णनाची कार पुण्याहून येत असल्याचे दिसून आले पोलीस पथकाने त्या वाहनास इशारा करून थांबण्यास सांगितले असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळी पथकाने कारचा पाठलाग करून ती कार सिमको ब्रिजवर थांबवली त्या आकारची झडती घेतली असता त्यामध्ये मोहसिन इस्माईल शेख वय तेहतीस राहणार स्वामी नगर मस्जिद जवळ शिळगी याकूब अली बागवान वय एक्कावन्न राहणार मम्मदपुरा जिल्हा कलबुर्गी मोहम्मद मतीन हाजी शेख व एकोणपन्नास राहणार कलबुर्गी बाबा फरीद अब्दुल सलीम बागवान राहणार मोमिनपुरा कलबुर्गी ही चौकडी मिळून आली या कारच्या झडतीत पाठीमागील जवळ ग्रॅम मॅफोड्रेन मिळून आले ते पंचनामा करून जप्त करण्यात आले या प्रकरणी आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे चे कलम आठ बावीस ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील गुन्ह्याचा तपास करत आहेत सोलापूर शहरातील मुझफ्फर अब्दुल जब्बार शेख व एकतीस रणार गणेशपेठ हिंगुला हिंगुलांबिका मंदिर सोलापूर इरफान इस्माईल शेख व बावीस रणार कुमारस्वामी नगरशेळगी मुबारक राज अहमद शेख आदर्शनगर शेळगी आणि असलम मोहम्मद युसुफ बागवान वय पंचेचाळीस राहणार विडी घरकुल हैदराबाद रोड सोलापूर यांच्यामार्फत शहर जिल्ह्यातील लोकांना मॅफोड्रेमची विक्री करत असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांना ही अटक करण्यात आली आहे या आरोपींकडून ते मॅफोड्रेम कुठून आणले ते कुठे तयार करण्यात आले याबाबतचा तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक भिंताडे व स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलिस निरीक्षक विशाल वायकर भीमगोंडा पाटील पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर श्रीकांत गायकवाड यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेकडील अंमलदारांनी पार पाडली